सारेगम पधनी म्हणजे केवळ संगीतातच नव्हे तर मानवी जीवनात आणि निसर्गातही सकारात्मक परिणाम घडवणारी सप्तसुरांची एक अनोखी नजाकत आहे. प्रत्येक सजीवाच्या भूतलावरील आगमनाबरोबरच संगीताची साथ ही आपोआपच जीवन सुंदर करून जाते, नाही का? बालपणी आईने गायलेली अंगाई असो किंवा शालेय जीवनातील बडबड गीते असो, युवा अवस्थेतील प्रेमगीते, भावगीते, मंदिरातील भक्तिगीते आदींसह जीवनाच्या सर्वच टप्प्यावर संगीत हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक बनलेला असतो. आणि याच पार्श्वभूमीवर जगणे हे जीवन गाणे व्हावे यासाठी वाई येथे आम्ही संकल्प संगीत साधना केंद्र सुरू करीत आहोत. तानसेनांबरोबरच कानसेनांसाठी हे मार्गदर्शन केंद्र उपयुक्त असेल. उत्कृष्ट मार्गदर्शन आणि दर्जेदार साधने यामुळे हे संगीत साधना केंद्र परिपूर्ण ठरणार आहे. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा किंवा खालील पत्त्यावर प्रत्यक्ष भेटा.